हो हरिराव नारायणराव, अहो, कुठं निघाली जोडी तुमची?
काय नाही, असंच फेरफटका मारावं म्हणलं.
फेरफटका?
हो ना.
एवढं उन्हात?
काय करू मग आता घरी बसून?
काय करा मग, काय म्हणता मग अजून?
असंच चाललोय फेरफटका मारायला. तुझं आपलं निवांत आहे.
आज कायच निवांत, करिश्मा वहिनीकडून जाऊन आलो मी आत्ताच.
काय बोलतो?
करिश्मा वहिनी,
हा.
करिश्मा वहिनीकडं काय काम काढलं रे?
हा, त्यांचं एक काम होतं थोडं.
कसलं रे?
होतं, तुम्हाला वेळ आहे का तेवढं सांगा.
करिश्मा वहिनीसाठी वेळच वेळ आहे आम्हाला.
अरे हा हा होय,
आहे का वेळ? तेवढं काम करणार का त्यांचं?
हो हो,
हा करीन ना.
100%.
होय करीन.
101%.
आता किती वाजलेत? 1 वाजलाय.
हा
तेवढं जर त्यांचं वहिनींचं काम केलं, हा काम जर केलं तर वहिनी काय आणल्यात, स्पेशल दुधाचा, घट्ट दुधाचा चहा, एकदम स्पेशल.
हा हा, बाबा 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 बाबा, घट्ट दुधाचा स्पेशल चहा.
आणि वहिनींच्या हातची चव तुम्हाला काय सांगू आता, एक नंबर आहे चव, एक नंबर.
अरे चवीसाठी आम्ही काय पण करू.
करता का?
ए हर्या, एकटाच कुठं, मला पण यायचं आहे आणि घट्ट दुधाचा चहा प्यायचा.
बरं ऐक ना, तुला बी यायचं ना?
अरे हा
हा ना,
हा करशील ना काम? करतात ना 100%?
होय करीन ना. अरे करिश्मा वहिनी साठी आम्ही किती पण वेळ
हा
वेळच वेळ आहे आम्हाला.
काढतो.
बास, करताना चला चला मग, गडबड करायची नाही तिथं अजिबात.
होय चला चला. नाही नाही,
हा, चला, तुम्हाला चहा पाहिजे तो चांगला. चला चला.
चला चला.
डोकू नका. हे जे दिसतं की जेवढा राडा, हा ही फरची बिरची जेवढे जाळमटे बिळमटे आहेत का तेवढं सगळं साफ करून टाकायचे.
हा वहिनी कुठे आहेत?
अरे आता कुठं डोकं तो, वहिनी बाहेर गेल्यात,
अरे पण वहिनी दिसत नाहीत ना.
संध्याकाळी भेटते. मी काय सांगतो ऐक, हा बघ ही फरची, ते जाळमट, हे सगळं जेवढा राड आहे ना तेवढं सगळं चकाचक करायचं, काही तोडफोड करायची नाही,
नाही,
नाही नाही, अजिबात करणार नाही.
कळलं?
अजिबात करणार नाही.
हा नाही तर तुम्ही वहिनी समोर माहिती चव घालता माहिती का?
अरे तुझी चव कशाला, आम्हाला वहिनीच्या चहाची चव पाहिजे.
नाही बाबा,
ठीक आहे बरं. आणि आज जे खायला ठेवलंय वहिनींनी, हा
मग अजिबात नाही खाणार.
अजिबात खाणार नाही.
नाही खाऊ नको.
नाही तर तुमची सवय कसं आहे मला माहिती आहे, टाकाळवणी करता तुम्ही लगेच पिसाळ्या नाही ना?
हा अरे अजिबात नाही, नाही नाही.
हा
आता वहिनीचा चहा पियाचा आहे आम्हाला, आम्ही कशाला खाऊ तिथलं?
चहा प्यायचा आहे ना मग
अरे मग तू सांगितल्याप्रमाणे आम्ही करतो काम तुमची.
हा व्यवस्थित. मी आता जेवढं सांगितलं तेवढंच काम करायचं.
वय वय वय, तू काय काळजी नको.
नुकसान जर केलं आणि तुमचा चहा कॅन्सल.
नाही नाही नाही, चहा
हा
अजिबात नाही, चहा पियासाठीच आम्ही काम करणार आहे.
पाहिजे आम्हाला.
बरं का, व्यवस्थित.
हो होय,
होय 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 हो हो होय होय.
बरं निघू मी, हा करून घ्या, जाऊ का?
हा हा ये ये ये, चल
हा.
चल चल.
जाऊया, कामं करायची.
ते बघ आला कैल्या. हा कैल्या, झालं का मा सगळं? मा वय वय केलं.
व्यवस्थित केलं ना? काय नुकसान बिकसान?
काहीच नाही, अजिबात नाही, काय नाही केलं नुकसान बघ.
अजिबात नाही ना?
नाही केलं.
अजिबात नाही.
बर, आता किती वाजलेत?
किती वाजले बघ?
दोन एक तास झाला. किती वाजले तू म्हणते लगेच भाऊ. घाईच असते कोणत्या गोष्टीची.
हा अरे पण चहा पियाचा आहे ना मग.
प्यायचा ना मग तुम्ही येणार आहे. वहिनीला मी सांगितलेलं आहे सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे.
हा हो
जायचा मस्त घट्ट दुधाचा चहा प्यायचा काय.
हाय का बघ ते ना.
हा
अरे वहिनीच्या हातचा दुधाचा चहा म्हणजे काय, अमृतवाणी मग.
अरे एक मग तेच म्हणलं एक नंबर.
हा
मी काय मी पेलो असतो, मला यायला आता वेळ नाही. तुम्ही कसं रे, तुम्ही कष्ट केले रे.
अरे तुला एवढं पण माहिती नाही, वहिनीची साडी पडलेली ना चुरगाळून, ती गुंडाळून आहे ना वराणीवरती वाळत घातली.
हा
मग तुला काय माहिती आहे का नाही रे?
वा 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 वा, जरा शिक शिक कसं काम करायचं शिक, सांगा हिंडता ना.
हा मग हा
हा बरं मी काय म्हणतो, 4 वाजता जायचं तुम्ही.
आणि तू नाही येत?
मला काम आहे रे, मी काय आज ना उद्या पिन.
चल की आमच्यासोबत.
नाही नाही मला काम आहे, मी आज ना उद्या पिन. मस्त 4 वाजता जायचं, घट्ट घट्ट दुधाचा चहा पिऊन या. हा
अरे ह्यासाठीच आम्ही काम केली
एवढं काम
आणि तिथे गेलो चहा बी प्या, मस्त गप्पा मारा, वहिनीला इम्प्रेस
एवढे. मग
गप्पा.
करा. हा ह्यो चान्स आहे तुम्हाला, चान्स सोडू नका. मग निघा मग.
हा अजिबात नाही सोडणार. एवढा एवढं चहासाठी आम्ही चाललोय. चला येतो आम्ही, जातो तयारी करायला जायचंय.
नाही हा निघा. हा हा 4 वाजता जा.
काय म्हणजे गावातले तर काम उरकलेत, घरात काय दिवा लावलाय काय माहित आता. चांगलं चाकचूक करून टाकलंय बाई मला तर. बाय बाय बाय, चला आता निवांत बसते. हा आता टाइमच टाइम आहे माझ्याकडं. फोटो वगैरे काढून घेते आता, टाइमच टाइम आहे. काम तर झालं.
हो वहिनी,
ओ वहिनी,
तुम्हाला कोणी बोलवलं इथे?
आम्हाला कोणी बोलावलंय?
हा मग
कोणी बोलवलं?
अहो तुम्हीच बोलावलंय ना 4 वाजता चाय प्यायला.
चहा प्यायला आणि तुम्हाला दोघांना
हा मग?
हा मग
कशासाठी? हा लग्न आहे का माझं?
अहो लग्न नाही,
मॅडम, काम
मग काय
तुम्हीच सांगितलं ना साफसफाई केल्यावर तुम्हाला चहा प्यायला बोलवीन 4 वाजता.
सगळी साफसफाई आम्ही केली.
मग
म्हणजे तुम्ही हे गाववर जे ढिंडोरी पिटवता, एकमेकांसोबत दुसऱ्यांना येड्यात काढता, आता मला वेड्यात काढायला परत आले का तुम्ही इथं? हा सफाई केली म्हणजे तुम्ही सफाई करून दिली माझ्या
अहो नाही तस.
हा आम्ही केली.
घरची, हा ना?
हा मग विचारा.
तुमचे तोंड बघितले का आरशात दोघांनी? बघितले?
नाही
हा नाही ना? एकदा बघून ये मग. उठा इथून, उठा लवकर. ऐका, माझा मूड पहिलाच चांगला आहे, मला काय भांडण करायचे नाहीत.
अहो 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 पण
उठा.
हो, ते काम आम्ही केले.
पण चाय,
काय कसला चाय? हा
अहो तुम्हीच सांगितलेलं चाय.
म्हणजे काम दुसरे करणार हा, आणि तुम्हाला चहा पाजू मी. उठा चला.
आम्हीच केले काम.
अहो
उठा चला.
नाही,
अहो वहिनी.
माझ्या काय काय हो येडवण काय करू
चहा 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 चहा.
हो वहिनी, अहो
राहिले?
वहिनी चहा.
वहिनी ऐकाय तरी.
काय डोक्याला लागले का?
चहा हो चहा.
निघा चला.
अहो चहा.
काय चहा पिया नाही इथं. हा, दरवेळेस जेव्हापासून गावात आली ना तेव्हापासून तुमचे नाटक चालू आहेत.
अहो
निघा.
अहो
चहा पाहिजे आम्हाला.
तुम्हाला अजून दुसऱ्याचे घर नाही दिसत का? निघा.
अहो आयशानी तुम्हीच बोलावलं.
शपथ आम्हीच काम केले मॅडम.
आयशानी?
हा.
म्हणजे?
चहा प्यायला तुम्हीच बोलावलं, विचारा कैलासला. आणि साफसफाई कोणी केली?
ए तुम्ही काय चहा प्यायला का माझ्यासोबत भांडण करायला आले तुम्ही?
आईला
निघा इथून.
चहा
फुकटे कुठले. हा.
आईला चहा तर चहा नाही,
पाणी पण दिलं नाही.
आईला त्या कैलासने आपल्याला चांगलं उलू बनवलंय.
चल कैल्याच बघूया चाल.
चल आता त्या कैलासकडेच जाऊन बघू त्याला.